बिगुल वाजला. झेडपी आणि पंचायत समितींच्या निवडणुकांची घोषणा, पाच फेब्रुवारीला महाराष्ट्रात मतदान. नगरपालिका, महापालिका निवडणुकानंतर राज्याचं लक्ष लागलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांची घोषणा आज निवडणूक आयोगाकडून करण्यात आली. त्यानुसार राज्यातील बारा जिल्ह्यात निवडणुकांचा धुरळा उडणार असून बारा जिल्हा परिषद आणि एकशे पंचवीस पंचायत समितींसाठी मतदान प्रक्रियेचा कार्यक्रम मुख्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे आणि सचिव सुरेश काकाणी यांच्याकडून जाहीर करण्यात आलेला आहे. त्यानुसार राज्यात पाच फेब्रुवारी रोजी मतदान होणार असून सात फेब्रुवारीला सकाळी दहा वाजता निकाल जाहीर होणार आहे. आयोगाकडून निवडणुकांची घोषणा होताच निवडणूक क्षेत्रात आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आलेली आहे. राज्यातील बारा जिल्हा परिषदा आणि एकशे पंचवीस पंचायत समिती यांच्या निवडणुकांची घोषणा आज करण्यात आली. त्यानुसार रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर, कोल्हापूर, लातूर, पुणे, सातारा, SANGLI, छत्रपती संभाजीनगर, परभणी, धाराशिव, कोल्हापूर जिल्ह्यात निवडणुका होत आहेत. उमेदवारी अर्ज स्वीकारण्यासाठी सोळा जानेवारी ते एकवीस जानेवारीपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. आयोगाने निवडणुकीची घोषणा करताच बारा जिल्हा परिषदेत आचारसंहिता लागू झाली आहे. राज्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुकांबाबत महत्त्वाचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. या निवडणुका घेण्यासाठी अधिक वेळ देण्यात यावा अशी विनंती राज्य निवडणूक आयोगाने सर्वोच्च न्यायालयाकडे केली होती आणि त्यानुसार आयोगाने दहा फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ देण्याची मागणी केली.
नंतर जाहिरातींना बंदी यावर वेगवेगळी तरतूद आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियमानुसार मतदान सुरू होण्याच्या दिनांकापूर्वी चोवीस तास अगोदर प्रचाराची समाप्ती होईल आणि त्यामुळे प्रचार कालावधी संपल्यानंतर मुद्रित, इलेक्ट्रॉनिक व समाज माध्यमाच्याद्वारे कुठल्याही माध्यमाद्वारे प्रचारविषयक जाहिरात प्रसिद्धी किंवा प्रसारित करता येणार नाही. याशिवाय दोन प्रकारच्या माध्यम प्रसारण व संनियंत्रण समित्या असतील. यामध्ये जिल्हा स्तरावर जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय माध्यम संनियंत्रण समिती असेल. राज्यस्तरावर राज्य निवडणूक आयोगाच्या सचिवांच्या अध्यक्षतेखाली माध्यम प्रमाणन व संनियंत्रण समिती असेल. यामध्ये इलेक्ट्रॉनिक माध्यमांसाठीच्या प्रस्तावित जाहिरातीचे पूर्वप्रमाणन ही मुख्य जबाबदारी या समितीकडे असेल. याशिवाय पेड न्यूज संदर्भात तक्रारी, चौकशी ही सुद्धा जबाबदारी त्यांच्याकडे असेल. ही निवडणूक घोषित झाल्यानंतर संबंधित जिल्हा परिषद पंचायत समिती क्षेत्रात आचारसंहिता लागू झालेली आहे. जरी या संबंधित जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आचारसंहिता जरी असेल तरी या क्षेत्राच्या बाहेर इतर क्षेत्रात जर अशा संबंधित जिल्हा परिषद पंचायत समितीच्या मतदारांवर प्रभाव टाकणारी कुठली घटना किंवा कुठला कार्यक्रम घेता येणार नाही.
या निवडणुकीमध्ये निवडणूक खर्चावर जी मर्यादा आहे यामध्ये तीन स्लॅब्स केलेले आहेत. ज्या जिल्हा परिषदमध्ये एकाहत्तर ते पंच्याहत्तर निवडणूक विभाग आहेत त्यामध्ये जिल्हा परिषदसाठी नऊ लाख, पंचायत समितीसाठी सहा लाख. ज्या जिल्हा परिषदमध्ये एकसष्ट ते सत्तर निवडणूक विभाग आहेत त्यामध्ये जिल्हा परिषदसाठी साडेसात लाख, पंचायत समितीसाठी पाच पॉईंट पंचवीस लाख. ज्या जिल्हा परिषदमध्ये पन्नास ते साठ निवडणूक विभाग आहेत त्यामध्ये जिल्हा परिषदसाठी सहा लाख आणि पंचायत समितीसाठी साडेचार लाख अशा प्रकारे निवडणूक खर्चाची मर्यादा आहे. या निवडणुकीमध्ये एकूण मतदान केंद्र हे पंचवीस हजार चारशे ब्याऐंशी आहे, जे मी आधीच सांगितलेलं आहे. एकूण मतदार दोन पॉईंट शून्य नऊ कोटी आहेत. एकूण पुरुष मतदार एक पॉईंट शून्य सात कोटी आहेत. एकूण स्त्री मतदार एक पॉईंट शून्य दोन कोटी आहेत आणि इतर मतदार हे चारशे त्र्याहत्तर आहेत. या निवडणुकीमध्ये एकूण मतदान केंद्र पंचवीस हजार चारशे ब्याऐंशी आहेत. एकूण मतदार दोन पॉईंट शून्य नऊ कोटी आहेत. एकूण पुरुष मतदार एक पॉईंट शून्य सात कोटी आहेत. एकूण स्त्री मतदार एक पॉईंट शून्य दोन कोटी आहेत आणि एकूण इतर मतदार चारशे त्र्याहत्तर आहेत. ज्या जागांसाठी निवडणूक घ्यायची आहे त्यामध्ये जि बारा जिल्हा परिषदमध्ये एकूण सातशे एकतीस निवडणूक विभाग आहेत, म्हणजे सातशे एकतीस जिल्हा परिषद सदस्य निवडून द्यायचे आहेत. त्यामध्ये महिलांसाठी तीनशे एकोणसत्तर जागा आहेत, अनुसूचित जातीसाठी त्र्याऐंशी जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी पंचवीस जागा आहेत आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी एकशे एक्क्याण्णव जागा आहेत. ज्या पंचायत समिती जागांसाठी ही निवडणूक आहे त्या एकूण पंचायत समिती आहे एकशे पंचवीस आणि एकूण जागा म्हणजे एकूण पंचायत समिती सदस्य एक हजार चारशे बासष्ट निवडून द्यायचे आहेत, ज्यामध्ये महिलांसाठी सातशे एकतीस जागा आहेत, अनुसूचित जातीसाठी एकशे सहासष्ट जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी अडतीस जागा आहेत, नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी तीनशे बेचाळीस जागा आहेत. यानंतर मी हा निवडणुकीचा कार्यक्रम घोषित करतो आहे. जिल्हा परिषद व पंचायत समिती, बारा जिल्हा परिषद आणि एकशे पंचवीस पंचायत समितींचा निवडणुकांचा कार्यक्रम. जिल्हाधिकाऱ्यांकडून निवडणूक कार्यक्रमाच्या सूचनेची प्रसिद्धी सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस. नामनिर्देशन पत्र स्वीकारणे नामनिर्देशन पत्र स्वीकारणे सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस ते एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस.
नामनिर्देशन पत्राची छाननी. नामनिर्देशन पत्राची छाननी बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस. उमेदवारी माघारीची अंतिम मुदत. उमेदवारी माघारीची अंतिम मुदत सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस. उमेदवारी माघारीची अंतिम मुदत सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस दुपारी तीन वाजेपर्यंत. अंतिम उमेदवाराची यादी व निवडणूक चिन्ह वाटप. अंतिम उमेदवारांची यादी व निवडणूक चिन्ह वाटप सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस दुपारी साडेतीन नंतर. अंतिम उमेदवारांची यादी व निवडणूक चिन्ह वाटप सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस दुपारी साडेतीन वाजेनंतर. अंतिम उमेदवाराची यादी. अंतिम उमेदवारांची यादी सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस. मतदानाचा दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत. मतदानाचा दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत. मतमोजणीचा दिनांक. मतमोजणीचा दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सकाळी दहा वाजेपासून. मतमोजणीचा दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सकाळी दहा वाजेपासून.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.